नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत आमचे गाव अ, अड्र्रे, तालुका Chiplun येथील अ, स्वयंभू महादेव मंदिरामध्ये सप्ताह अ, बसलेला आहे. त्याची माहिती आपण आज घेणार आहोत. श्री स्वयंभू महादेव मंदिर, अड्र्रे, तालुका Chiplun. हा परिसर आहे देवळाच्या बाजूचा. असं सजावट केलेली आहे पूर्णपणे देवळाला. आज आपण पूर्ण दिवस सप्त्याचं कसं कसं अ, दिनचर्या असते ती आपण सगळी बघणार आहोत. ही आपली अ, महादेवांची अ, स्वयंभू पिंड तुम्हाला बघायला मिळत आहे इथे बघा. ही पूर्ण सजावट मंदिराची तुम्ही बघू शकता. इथे कासवाची मूर्ती आहे. आम्ही इथे हातभेटीचा नारळ भेटवण्यासाठी खास आलेलो आहोत. छान अशी सजावट देवळाला केलेली आहे. इथे विणेकरी तुम्ही बघू शकता. दिवसभर वीणा हातातून ठेवली जात नाही खाली सप्त्यामध्ये. पूर्ण देऊळ तुम्ही बघू शकता इथे. आपण आज पूर्ण माहिती आपण घेणार आहोत सप्त्याची.
भक्ती भावे गातो आता तुक्याचे अभंग, भक्ती भावे गातो आता तुक्याचे अभंग. पूर्व सुकृती ह्या लाभे जन्म मानवा, पूर्व सुकृती लाभे जन्म मानवा.
कुक आपले हेड कुक आहे.
रात्रीच्या अन्नप्रसादाची तयारी चालू आहे, ती आपण आता बघणार आहोत काय काय जेवण बनतं ते.
चला दाखव काय करतात. काय बनवताय हो?
सप्त्याचं जेवण चालू आहे इथे. काढतो. यामध्ये काय आहे? भात.
काकी.
देवळाच्या मागच्या बाजूस अन्नप्रसादाची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि जवळपास पाचशे सहाशे माणसं जेवतात पंक्तीला.
राऊळात उभा माझा सखा पांडुरंग, राऊळात उभा माझा सखा पांडुरंग, भक्ती भावे गातो आता तुक्याचे अभंग. पंचारती घेऊन हाती करीतो आरती, पंचारती घेऊन हाती करीतो आरती.
नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी पुंडलिक हरिभव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान गोपाल कृष्ण भगवान की जय. नामदाचे.
अशा पद्धतीने हरिपाठ कीर्तन यामध्ये माणसं दंग झालेले आहेत. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कसं कळवा मला. Thank you.